श्री हेगडेवार रक्तपेढी सोलापूर व संत सावता महाराज वारकरी मृदंग प्रशिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. वैकुंठवासी श्रीपती धर्मा जांभळे यांच्या त्रेचाळीसव्या पुण्यस्मरण निमित्तानं बळीराम जांभळे यांच्या वतीने नेराळे वस्ती येथील त्यांच्या निवासस्थानी धार्मिक कार्यक्रमासह सामाजिक उपक्रम घेण्यात आला. शिबिराचं उद्घाटन हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या हस्ते व विनायक टेंभुर्णीकर, बळीराम जांभळे महाराज, प्रकाशजी कुलकर्णी, मिलिंद फडके यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. डॉक्टर केशव बळीराम हेगडेवार यांच्या जन्मशताब्दीचा औचित्य साधून डॉक्टर हेगडेवार आरोग्य सेवा प्रकल्प अंतर्गत गरजू रुग्णांना मोफत तपासणी व औषध देण्यात येतील अशी माहिती प्रकल्प प्रमुख डॉक्टर टेंभुर्णीकर यांनी दिली. हरिभक्तपरायण सुधाकर महाराज यांनी या प्रसंगी म्हणाले की, जीवनामध्ये मनुष्य सुख शोधत असतो, ते दोन प्रकारे प्राप्त करता येते. एकतर भजनात तल्लीन होऊन त्या प्रभूचे नामस्मरण करणे आणि दुसरे म्हणजे आपले आरोग्य चांगले सांभाळणे. मग दुःख जवळ फिरकणारही नाही. याप्रसंगी रंगनाथ जोशी, उत्कर्ष वैद्य, डॉक्टर धीरज बिहानी, डॉक्टर सारिका होमकर करपे, मान्य सुधाकर कुलकर्णी, संगीता कोरे यांची उपस्थिती होती. उद्घाटनानंतर हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांची पुष्पवृष्टीचे कीर्तन झाले. या शिबिरामध्ये पंचेचाळीस महिलांचा व वीस पुरुषांचे तसेच चाळीस मुले व मुलांची तपासणी औषधासह करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बळीराम जांभळे यांनी केले. हा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अनिल शिंदे, अविराज जांभळे, तुकाराम लोखंडे यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.